उपस्थित आमदार दिलीपरावजी सोपल साहेब आपले खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या सभेचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र बाळासाहेब आडके या सभेसाठी आवडजून उपस्थित असलेले सुधीर भाऊ सोपल त्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले ते उस्मानबाई वायबाई पाशा माजी नगरसेवक हरिभाऊ कोरेकर माजी नगरसेवक शशिकांत बायकुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम सावळे त्यांचे अध्यक्ष बाबूसाहेब चोबे माजी नगराध्यक्ष गणेश नानानसकर माजी नगरसेवक नागजी भाऊ नानसकर माजी नगराध्यक्षा मंगलताई लखन किरण देशमुख माजी नगराध्यक्ष दगडू नाना मांगडे व्यासपीठावर उपस्थित <coughs> नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निर्मला बारबोले त्यांच्या बरोबर प्रत्येक प्रभागातून उभे असलेले सर्व उमेदवार त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी तरुण मित्र पत्रकार बंद आज या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं पहिलीच आपली जाहीर सभा होते आणि गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रभागांमध्ये आपण फिरतोय प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं मतदारांच्या समोर जातोय मला या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवात सोपल साहेबांच्या पहिली निवडणूक पंच्याऐंशी साली झालेली आहे त्यावेळेस युवक काँग्रेसचा एक सहकारी म्हणून माझी कामाची सुरुवात झाली आणि ते पंच्याऐंशी ते आज दोन हजार पंचवीस अनेक निवडणुका झाल्या पण निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर आपण जातोय समोर जात असताना लोकांचा चेहरा आपल्याला सांगतो की हा माणूस काय करणार आहे ज्या पद्धतीनं लोकसभेला या तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी साथ दिली विधानसभेला साथ दिली त्याच्याही पुढे जाऊन लोक उत्स्फूर्तपणानं विरोधकांच्या चारी मुंब्या चीट करण्यासाठी तयार झालेली आता ही वारशी नगरपालिका आपली महाराष्ट्रातली एक नावाजलेली नगरपालिका अनेक वर्ष त्या ठिकाणी आदरणीय प्रभाताई झाडमुक यांनी काम केलं नगराध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातल्या ज्या काही बोटावर मोजणार मोजता येण्यासारख्या नगरपालिका होत्या त्यातली एक ही आपली बारशी नगरपालिका म्हणून तिचं नाव होत कायदेशीर पद्धतीनं कामकाज करणं जास्तीत जास्त लोकांना सुविधा पुरवणं आज नेमकी परिस्थिती आपण सगळेजण बघतोय या नगरपालिकेचे उमेदवार निवडताना अतिशय चांगले उमेदवार आपल्या लोकांच्या समस्या जाणून घेतील हरी अडचणीला धावून येतील अशा प्रकारचे उमेदवार आपण अनेक ठिकाणी जबरदस्तीने उमेदवार दिलेल्या कुणाचा मार्केट यार्डात व्यवसाय आहे कुणाचा गुटक्याचा धंदा आहे कुणाचा मटक्याचा धरलो आहे नाही तुम्हाला उभा राहावंच लागतंय आणि जबरदस्तीनं ज्या वेळेस राहतात त्यांनाही माहित असत चला आता आपल्याला दडपण आहे काय व्हायचंय ते होऊ द्या उभा राहावा तर लागतय ती अशी परिस्थिती आज आपण या ठिकाणी बघतोय गेल्या अनेक वर्ष माझ्या माहितीप्रमाणेच एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून या नगरपालिकेमध्ये सुरुवात केलेली आज ना घरातलं कुनी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करताय मला या ठिकाणी उघडपणानं सांगायचंय इतक्या वर्षाच्या काळामध्ये मी दोन वेळा नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं काम कसं करायचं असत हे सगळं चांगलं आम्हाला माहिती आहे बोट दाखवावं कि काम करत असताना या या माणसाने आमचा एक रुपया घेतल्या नगराध्यक्षाच्या किबीन मधला चहा पाण्याचा खर्च सुद्धा आम्ही स्वतःच्या केलेला आहे माझा जो नगरपालिकेचा अध्यक्ष पदाचा यायचा दरवर्षी एक त्या भत्त्यातनं जे काही प्रवास खर्चात पैसे यायचे गरीब विद्यार्थ्याला ते आपण द्यायचे एका विद्यार्थ्याच त्याच्यात शिक्षण व्हायचं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण काम केलेलं आहे आज गुंडगिरी दहशत खऱ्या अर्थानं ह्या ज्या काही ओळीनं एक दोन तीन नगर निवडणुका आमचं कुणाचं बांधायचं भांडण नाही ती पक्ष हे ते सगळं बाजूला ठेवतात हो हो ठेव वापर पण ही जी प्रवृत्ती या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये वाढायला लागलेली आहे मी म्हणल तेच खरं आज आजच एक उदाहरण सांगतो मार्केट कमिटीतन काहीतरी एक सदस्य बिनविरोध काहीतरी झाला म्हणून वाजत गाजत याय लागलेले होते नेमकी त्यांची माझी भगवंताच्या मंदिरात भेट झाली सकाळी मी चौकशी केली काय व्यापारी खाली बघून हसत होते नाही भाऊ आम्हाला यावं लागतंय त्याला काही इलाज नाही अशी सगळी दहशत मध्यंतरी अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत मी आज आपला अधिक वेळ घेत नाही ओम दादा सोपल साहेब बोलणार आहे मला या ठिकाणी एकच विनंती करायची आपले जे काही नगरपालिकेचे प्रश्न आहेत अनेक वर्षाचा चांगला अनुभव आहे त्यावेळेस घरचा प्रपंच सुद्धा एवढा मन लावून आम्ही केला नाही पण नगरपालिकेमध्ये आपण तिथं आहे म्हणल्यावर त्याच्याही पुढे जाऊन वेळ देऊन आपण लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत गुंठेवारी करताना एने प्लॉट करताना कुठं पैसे निवून द्यावे लागतात तर इकडं अधिकारी सही करतो हे सगळं वार्षिकर जनता जाणते आणि ह्या अशा प्रवृत्तीमुळं शहराचा विकास निश्चितपणानं थांबलेला आहे बाहेरचे कोणी मोठे उद्योजक या ठिकाणी यायला तयार नाही जर उद्योजक आले तर तरुण पोरांच्या हाताला काम मिळणार आहे पण ही परिस्थिती ह्या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व तरुण वर्ग असतील महिला वर्ग पाण्याच्या बाबतीत अनेक लोकांनी आपण या ठिकाणी नागेश अण्णाने खुलासा केला ह्या सगळ्या गोष्टींची उकल व्हायची असेल तर महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे नगरसेवक पदाचे सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्यायला अशी एक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आपली मशाल खून आहे तीन वेळा फक्त काहीही बघायचं नाही जिथं मशाल दिसेल तेवढी तीन वेळा चिन्ह दाबायची नाव नाही गाव नाही काय बघायचं नाही बघत बसले की माणसं जर कन्फ्युज होतात त्याच्यामुळे मशाल दिसेल तिथली तीन बटन दाबा आणि प्रचंड मतानं या ठिकाणी आम्हा सर्वांना विजय करावा अशी एक विनंती करतो आणि माझी घेतो जय हिंद जय महाराज धन्यवाद भाऊ